सतत करूया वन संवर्धन. सतत करूया वन संवर्धन.
कावळा करतो काव काव,
माणसा माणसा झाडे लाव.
कावळा करतो काव काव,
माणसा माणसा झाडे लाव.
नऊ दहा अकरा बारा
झाडे आहे आपला निवारा.
एक दोन तीन चार
झाडे लावू सभोवार.
पाच सहा सात आठ
झाडांची सावली दाट.
कावळा करतो काव काव, झाडे लावा.
पुन्हा एकदा स्वागत. या निसर्गाचं संवर्धन हेच आपलं ध्येय असून या ध्येयाने प्रेरित झालेले सर्व निसर्ग प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व मान्यवर,
आपला हा उपक्रम त्याचाच एक छोटासा भाग आहे. निसर्ग प्रतिष्ठान अवसरी खुर्द, Nisarga group Pune, art of living group Pune, त्यानंतर आपला एकोणीसशे शहाण्णवचा ऋणानुबंध परिवार. खरं तर गेली पाच वर्ष हा उपक्रम सुरू आहे आणि तीन वर्ष आपण या एका सुंदर उपक्रमाचे भाग झालेलो आहोत. त्यामुळं या ऋणानुबंध परिवारासाठी हा खरोखर एक आनंददायी असा सोहळा आहे.
प्रतिष्ठानच्या बरोबर काम करू लागलो. निसर्ग प्रतिष्ठानने आम्हाला एक दोन वर्ष विनंती केली होती, पण काम कसं आहे पाहूया. निसर्ग प्रतिष्ठानचे काम खूप चांगलं होतं आणि मग त्यानंतर संदीप निसर्ग प्रतिष्ठानचा कार्याध्यक्ष झाला. आता आपलाच मित्र कार्याध्यक्ष झालाय आणि मला माहिती आहे खूप प्रतिकूल परिस्थितीतून तो मोठा उद्योजक झालाय आणि खूप चांगलं. म्हणलं हा माणूस चांगलं काम करणार आपलं, म्हणून म्हणलं चला. ते नवनिर्वाचित अध्यक्ष आहे निगोट साहेब, सचिन निगोट साहेब, त्यांनी लगेच आपल्याला ही मशीन दिली गवत काढण्याची. तर तेही झालं. तर मी तिथं अभिनंदन करतो त्या रोटरी क्लबचं, त्यांनी हे केलं.
करून विधी सन्माननीय निलेश साहेबांना विनंती की आपण या
त्यानंतर गाजरे मॅडम यांनी पण
वृक्षपूजनासाठी.
या ना पुढे.
एक एक मिनिट. त्यानंतर गाजरे मॅडमला
आवड फोटो घ्या.
गाडगे मॅडम, गाडगे माऊली शेठ चव्हाण सहकार्य लाभलेले आहे. यावर्षी त्यांनी सहकार्य केलेले आहे. आताही आपल्या प्रतिष्ठानच्या तिन्ही ग्रुपचं सहकार्य
गावची लोक म्हणून आता इथं वृक्षारोपण करून काय मुदारा
चेतन शेठ गोरे विद्यार्थी
युवराज युवराज
कार्यक्रमासाठी खूप लांबून आले, त्यांचे
सर्व महिलांनी पूजन करा, सर्व महिलांनी,
चला महिला प्रतिनिधी पुढे.
या कार्यक्रमामध्ये सर्वांनी पूजन करून घ्यायचे.
सर्व महिलांनी पूजन
एक मिनिट, त्यांनी साहित्य पूजन करून घ्यायचे. पेढे असेल, रक्त रक्त चेक करणे असतील किंवा विविध
आजार दिले. ते पिंपरी चिंचवडमध्ये मोठे उद्योजक आहेत. आज जवळजवळ तीनशे साडेतीनशे कामगार घेऊन पाच आता नारळ फोडतात. त्यांच्या त्यांच्यामुळे निसर्ग ग्रुपला खूप मोठं योग.
कवळा करतो काव काव,
माणसा माणसा झाडे लाव.
कवळा करतो काव काव,
माणसा माणसा झाडे लाव.
झाडे लावा.
झाडे जगवा.
कारण जसं
नाही नाही अरे लेटर दिलंय का?
शेठ पण बोलतील ना दोन मिनिटं.
लेटर द्या.
आणि तुम्ही जसं ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे मी तुमचाच एक सहकारी म्हणून गेली गेल्या वर्षापासून ह्या उपक्रमामध्ये सहभागी आहे.
पाठीमागं आपण राजू शेठ आरुडे म्हणजे आपले विजय बापू आरुडे यांच्या घराच्या तिथं सुद्धा ज्यावेळेस काही वृक्ष लागवड केली होती रामटेकडी रामटेकडीवर, तर त्यावेळेस सुद्धा मी जवळपास पाचशे झाडं उपलब्ध करून दिलेली होती. आता तुम्ही आज सगळे मोठ्या संख्येने आहेत आणि अजून झाडांची काही कमतरता असेल किंवा नसेल, परंतु मी यावर्षी सुद्धा दोनशे झाडं आपल्याला उपलब्ध करून देतो की जेणेकरून ती आपल्याच परिसरामध्ये कुठेतरी लावली जातील. धन्यवाद.
दादा, एक प्रश्न आहे.
त्याच्यामध्ये तसं म्हणजे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.